मुलाखतीमध्ये अं, त्यांनी हा प्रस्ताव दिलेला पाहायला मिळतोय. काय सांगाल, कसं बघताय राजकीय क्षेत्रामध्ये?
मनसे हा वैयक्तिक माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली चालणारा पक्ष आहे. त्यांनी कोणाला हात पुढे करावा, त्यांनी कोणाबरोबर युती करावी, त्यांनी कोणाबरोबर राजकीय पुढे जावं, हा त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा नेते म्हणून वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्यावर मी बोलणं अजिबात योग्य नाही. आम्ही शिवसेना म्हणून काम करतो, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. आम्ही शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेल्या निर्णयाला बांधील आहोत. त्याच्यामुळे राजसाहेबांनी काय करावं हा त्यांच्या वैयक्तिक पक्षाचा आणि त्यांचा प्रश्न आहे.
अलीकडे तुमच्या पक्षाची पण त्यांची काही अं, या संदर्भात चर्चा झाली का तुमच्याशी एकत्र येण्यासंदर्भात?
आता पुढच्या तीन चार दिवसामध्ये तुम्हाला काही कळलं असेल तर मला माहीत नाही, परंतु चार दिवसापूर्वी मी स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर राजसाहेबांची भेट घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये ती काय भेट होती, स्नेहभोजन कसं झालं, वंदनीय बाळासाहेबांच्या विचारावर चर्चा कशी झाली, त्यांच्या कार्यप्रणालीवर चर्चा कशी झाली, हे सविस्तर स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितले आणि मी देखील सांगितलं.
तर महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी आमच्या दोघांमधील भांडणं किरकोळ विषय असल्याचं raj thackeray म्हणतात, म्हणजे उद्धव आणि राज यांच्यामध्ये.
मी तेच सांगितलं की राजसाहेबांच्या मुलाखतीमध्ये राजसाहेब असं का म्हणाले हे राजसाहेबच सांगू शकतात ना, uday samant कसं काय सांगतो? त्याच्यामुळं आपण माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, या संदर्भात राजसाहेबांची वेळ घ्यावी आणि त्यांची मुलाखत घ्यावी.
तर अं, uddhav thackeray साहेब असं म्हणाले आहेत की अं, दिल्लीवाल्यांच्या रागातूनच आमचं सरकार पाडलं गेलं.
दिल्लीवाल्यांच्या रागातनं सरकार पाडण्यापेक्षा जे ए आयच्या माध्यमातून वंदनीय बाळासाहेबांचं भाषण दाखवलं गेलं, त्याच्यातलं एक भाग बाळासाहेबांच्या भाषणातनं दाखवला गेला नाही, तो आपल्या सगळ्यांसाठी आणि महाराष्ट्राच्या दृष्टीच्या सगळ्या शिवसैनिकांसाठी महत्त्वाचा आहे. तो भाग म्हणजे बाळासाहेब असं म्हणाले होते की ज्यावेळी काँग्रेसबरोबर जाण्याची वेळ येईल, काँग्रेसबरोबर विचार करण्याची वेळ येईल, काँग्रेसबरोबर युती करण्याची वेळ येईल, त्यावेळी मी माझं शिवसेनेचं दुकान बंद करावं लागलं तरी बंद करेन, पण काँग्रेसबरोबर जाणार नाही. हे वाक्य काही लोक विसरलेले आहेत आणि ही सगळी मंडळी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसली. दोन अडीच वर्ष आम्ही सगळे सांगत होतो की आपण नॅचरल अलायन्समध्ये आलं पाहिजे, ते आली नाही आणि म्हणून दिल्लीच्या नेतृत्वाच्या बरोबर आम्ही आज आम्ही काम करतोय, ठीक आहे, परंतु एकनाथ शिंदे साहेबांना त्यांचा स्वतंत्र विचार आहे, आम्हाला सगळ्यांना स्वतंत्र विचार आहे. त्याच्यामुळे नॅचरल अलायन्स करण्याच्या दृष्टीनं आणि शिवसेना भाजप एकत्र येण्याच्या दृष्टीनं आम्ही ती मुवमेंट केलेली होती आणि त्याचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे.
तर काँग्रेसच्या काळात शिवसैनिकांना टाळा लावण्याच्या धमक्या यायच्या, आजही तशाच पद्धतीच्या धमक्या येतात असं uddhav thackeray म्हणतात.
काँग्रेस शिवसैनिकांना सांगायचं द्यायचे ना,
हा, काँग्रेस शिवसैनिक.
मग काँग्रेसवाले शिवसैनिकांना टाळा लावतो म्हणून धमकी द्यायची, तर मग टाळा लावणाऱ्या लोकांच्या मांडीवर जाऊन कशाला बसायला पाहिजे?
ते आज सध्या टाळा लावत नाहीत, पण त्यांनी शिवसेना संपवण्याचं काम मात्र केलं.
तर अ, ज्या पद्धतीनं हिंदी भाषा अनिवार्य केलेली आहे शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये, त्याचा विरोध कुठेतरी मनसे करत आहे. की मागच्या मागच्या मुलाखतीत सांगितलं होतं की या संदर्भात आपण अ, चर्चा करू म्हणून आज अ,
तर याबाबत मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. याच्यामध्ये हिंदी ही आपली देशाची राष्ट्रभाषा आहेच म्हणण्यापेक्षा संवादाची एक भाषा आहे, तर ती कशा पद्धतीनं अभ्यासक्रमामध्ये आणावी या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा करू. वेळ पडल्यास राजसाहेबांची भेट घेऊन देखील त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ, परंतु याच्यातनं वादंग होणार नाही आणि आमच्या महाविकास आघाडीच्या लोकांना हातात कोलीत मिळणार नाही याची दक्षता आम्ही नक्की घेऊ.